मित्र हो, आज आपल्या शाळेचा वर्धापन दिन. मी इयत्ता पाचवीपासून या शाळेमध्ये शिकत आहे. या शाळेने मला खूप काही दिले आहे. अभ्यासाबरोबरच खेळ, नृत्य, चित्रकला, वक्तृत्व कौशल्य यांसारख्या विविध कलागुणांचा माझ्यामध्ये विकास झाला आहे आणि याचे सर्व श्रेय माझ्या सर्व शिक्षकांना जाते. परिसरातील सर्व शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना मदत करणारी, त्यांची अडचणी सोडवणारी ही एकमेव शाळा आहे. कोणत्या विद्यार्थ्यामध्ये कोणते कौशल्य आहेत आणि तो त्यात कसा पुढे जाईल असा विचार करणारे माझे शिक्षक आम्हाला खूप आवडतात. मागच्या वर्षी झालेल्या NMMS परीक्षेसाठी आमच्यासाठी या शाळेने खूप मेहनत घेतली आहे आणि त्याचे उत्कृष्ट फळ म्हणजे आम्हाला मिळालेली स्कॉलरशिप. आमचे हे प्रगतीचे उज्ज्वल यश. आमच्या या भव्य दिव्य यशाप्रमाणेच आज आमची शाळा देखील भव्य दिव्य होत आहे. ज्या इमारतीची आम्ही स्वप्नात देखील कल्पना करू शकत नव्हतो, अशी इमारत अद्ययावत भव्य दिव्य उभी राहताना पाहून आम्हा सर्वांना खूप आनंद झाला आहे. या भव्य दिव्य इमारतीप्रमाणेच आम्हीही भव्य दिव्य आणि उत्तम प्रगती करू आणि या शाळेचे नाव संपूर्ण परिसरात उज्ज्वल करू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.